हस्ताक्षरावरनं आणि स्वाक्षरीवरनं तुमची ओळख अ, सांगणारं हे व्यक्तिमत्व आणि इंडियामधले, भारतातले पहिले आणि एकमेव टेडेक्स स्पीकर आहेत, ज्यांनी ग्राफोलॉजी या विषयावरती भाष्य केलेलं आहे. सरांचा बायोडेटा खरंच खूप मोठा आहे आणि व्यक्तिमत्व पण तर तितकंच दांडगं आहे. पण वेळेची कमतरता असल्यामुळे मी लगेच आता विनीत सरांकडे वळणार आहे. इतक्या करोडपती उद्योजकांना तुम्ही मार्गदर्शन करत तरी सुद्धा आजही तुम्ही तुमचं मूळ सोडलेलं नाही. म्हणजे तुम्ही ग्राउंड लेवलच्या उद्योजकांना सुद्धा तितक्याच जवळीकतेने, आत्मीयतेने भेटतात. In fact, you are the first person who came here right at
खरं तर भारतात सगळ्यात जास्त आणि twenty eight percent आहेत sir.
माझं नाव अंकिता अरविंद सावंत. माझा एक माझा बिझनेस आहे A for A snacks and more. So इथे आता मी आंबा महोत्सवमध्ये पार्टिसिपेट केले, माझा स्टॉल आहे.
Sir banker आहेत, त्यामुळे त्यांना आकडे पाठ आहेत. पण भारताचा जी डी पी जितका आहे त्याच्या सगळ्यात जास्त महाराष्ट्राचा आहे.
सो तुम्ही आता बघाल स्टॉलवरती, तर माझ्याकडे स्पेशालिटी मँगोची म्हणजे मँगो मोदक आहे, मँगो चीज केक आहे, नॉर्मल चीज केक आहे, मँगो बोबा टी आहे, घरगुती कैरी पन्हं, अ, कोकणातले पदार्थ म्हणाल तर आपलं कोकम सरबत आहे, हे बाकीचे विविध प्रकारचे बोबा टी आहे.
आणि भारतातले सगळ्यात जे मोठे श्रीमंत उद्योजक आहेत ते महाराष्ट्रात राहतात. पण दुर्दैव असं आहे की त्यातले खूप कमी लोक मराठी आहेत. पण महाराष्ट्रात जरी ताकद आहे आणि महाराष्ट्रामध्ये संधी आहे, तर मला वाटतं प्रत्येक मराठी माणसानी असा प्रण घ्यायला हवा, प्रत्येक मराठी उद्योजकांनी असं प्रण घ्यायला हवा की मी जो बिझनेस करणार तो तो भारतातली जेव्हा एक शंभर लोकांची लिस्ट बनेल त्या लिस्टमध्ये माझं नाव कसं.
माझ्याकडे पोटॅटो ट्विस्टर्स हा प्रकार आहे, मुलांचा फेवरेट असतो. फ्राईज आहेत माझ्याकडे. सो एकदा नक्की भेट द्या.
पण मला वाटतं सोशल मीडियाला पर्याय नाही आहे आणि सोशल मीडिया खूप सोपं आहे, त्यामुळे त्याच्यावर सगळ्यांनी फोकस.
माझं नाव आहे अंकिता अरविंद सावंत. माझा नंबर आहे nine zero eight two five one eight six one two.
करण्याची मानसिकता म्हणजे दहा कोटी पन्नास कोटीची जी मानसिकता होती ती त्या सॅटर्डे क्लबमधनंच होते.
नमस्कार, माझं नाव श्रद्धा विश्वास नागरेकर आहे. हे माझ्या कॅटरर्सचं नाव आहे साई श्रद्धा कॅटरर्स.
आणि कोकणासारख्या ठिकाणी सुद्धा भरपूर पोटेन्शियल आहे.
तसंच माझ्याकडे ना अ, मालवणी जे आपण फूड्स म्हणतो त्यातले फूड आहेत.
आपण ते फक्त ओळखायला पाहिजे.
चिकन भाकरी आहे, किमा पाव आहे, चिकन वडे आहेत.
आंबा नाही तर भरपूर काही, म्हणजे काजूपासूनचे अनेक गृहोद्योग ज्यांना आपण एकत्र आणू शकतो, ज्यांचं मार्केटिंग चांगल्या प्रकारे करू शकतो.
ही सुप्रसिद्ध असं म्हणू शकतो, हे कोकणातलं कोल्ड्रिंक सुद्धा आहे, ही सोलकढी.
कारण आज आपण प्रत्यक्षात कमी कुठे पडतो तर मार्केटिंग आणि सेल्समध्ये कमी पडतो मराठी माणूस.
त्याच्यानंतर हे चिकन बिर्याणी आहे, प्रॉन्स राईस आहे. अशा प्रकारे माझ्याकडे ह्या सर्व वस्तू मिळतात.
पण आता तसं नाही राहिलेलं आहे.
पाण्याची बॉटल आहे, कोल्ड्रिंक आहे, या सगळ्या वस्तू माझ्या स्टॉलवर मिळतात.
कारण मला अभिमानाने तुम्हाला सांगायचं आहे की जे आम्ही दुसरी टाउनशिप करतोय ज्या
माझ्या स्टॉलचं नाव आहे साई श्रद्धा कॅटरर्स.
या फाउंडेशनला आपण सॅटर्डे क्लब या संस्थेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं अशा मराठी आयोजकांना आणि तरुणांना आपण सपोर्ट करू शकतो याविषयी आपण आपला भाष्य करावं अशी मी आपणास विनंती करतो.
माझं नाव आयुष जाधव. माझ्या स्टॉलचं नाव वेस्टर्न मालवणी आहे. माझ्याकडे पदार्थ आहेत ते किमा आहे चिकनचा, कलेजी आहे, कोंबडी वडे आहेत, सुरमई फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, पापलेट फ्राय आहे, आंबोळी, घावणे, काळ्या वाटाण्याची उसळ आहे, शेवी आहेत, पुरणपोळी, मोदक, कलेजी, सुका चिकन आणि लॉलीपॉप.
फार चांगला प्रश्न आहे, पण वेळ खूप कमी आहे. एक म्हणजे विक्रांत की तुम्हाला.